हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी खमंग कुरकुरीत चविष्ट अशा चकलीसाठी चकलीची भाजणी कशी बनवायची आणि त्या भाजणीपासून चकल्या कशा बनवायच्या या दोन्ही गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. चकलीच्या भाजणीसाठी मी 4 वाटी तांदूळ घेतलेले आहे, परंतु तांदूळ एकदम न घेता 2 भागांमध्ये भाजायचे आहे, म्हणजे व्यवस्थित भाजता येतात. भाजताना गॅस मध्यमच ठेवायचा आहे, मध्ये मध्ये गॅस अजिबात मोठा करायचा नाही किंवा खूप बारीकही करायची गरज नाही, गॅस मध्यमच ठेवायचा. रंग जास्त बदलू न देता तांदूळ फुलेपर्यंत छान भाजायचे आहेत. चकलीसाठी तांदूळ घेताना जुना आणि साधा जाडच तांदूळ घ्यायचा आहे. मी इथे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. जुना कोलम तांदूळ घेतला तरी चालेल, तुम्हाला जर रेशनिंगचा तांदूळ नाही मिळाला तर, परंतु नवीन तांदूळ आणि ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ चकलीसाठी अजिबात घ्यायचा नाही. उदाहरणार्थ इंद्रायणी तांदूळ. तांदूळ अगोदर कॉटनच्या कपड्यामध्ये घालून व्यवस्थित चोळून चोळून पुसून घ्यायचा आहे किंवा स्वच्छ धुवून फॅनखाली चांगला वाळवून घ्यायचा आहे, सुकवून घ्यायचा आहे. आपला एक भाग व्यवस्थित भाजून झालेला आहे आणि तांदूळ भाजताना एकसारखं हलवायचं आहे, अजिबात करपू द्यायचा नाही किंवा लाल होऊ द्यायचा नाही. तांदूळ व्यवस्थित फुलला की तो हलका होतो आणि छान त्याच्यातून सुगंधसुद्धा येतो. तांदूळ व्यवस्थित भाजून झालेले आहेत आणि आता चण्याची डाळ भाजायला घ्यायची आहे. तर इथे मी ही घरचीच डाळ घेतलेली आहे आणि 4 वाटी तांदूळ जर घेतले असतील तर 2 वाटी चण्याची डाळ घ्यायची आणि एकसारखं हलवत हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळ कुठेही करपू द्यायची नाही. लक्षात ठेवायचं, भाजणी जर खूपच जास्त भाजली गेली तर चकलीचे तुकडे होतील आणि भाजणी जर कमी भाजली गेली तर चकली तळल्यानंतर लूज पडू शकते. त्यामुळे भाजणी बनवताना चकलीसाठी काळजी घ्यायची आहे, ती व्यवस्थितच भाजली पाहिजे. इथे आपली चण्याची डाळ व्यवस्थित भाजून झालेली आहे आणि आता उडीद डाळ भाजायला घ्यायची आहे. मी नेहमी मुगाची डाळ 1 वाटी घेत असते आणि उडीद डाळ अर्धीच वाटी घेत असते. यावेळी मी उलट केलेला आहे. उडीद डाळ 1 वाटी घेतलेली आहे, म्हणजे थोडीशी कमी, आणि मुगाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. परंतु मला असं वाटतं की मुगाची डाळ 1 वाटी आणि उडीद डाळ अर्धीच वाटी घ्यायला हवी. तुम्ही असंच प्रमाण घ्या.
आता या डाळी खूप लहान आहेत, त्यामुळे गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला ही डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची. भाजणी करताना अजिबात घाई करायची नाही, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. आता इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि पोहेसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. पोह्यांमुळे चकली कुरकुरीत होते, छान होते. मात्र प्रमाणशीरच घालायचे आहे. 4 वाटीला पाऊण वाटी किंवा एकच वाटी पोहे घ्यायचे आहेत. पोहे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता मी इथे अर्धी वाटी धने घेतलेले आहे आणि 2 चमचे जिरं घेतलेलं आहे. धने आणि जिरं चांगलं गरम करायचं आहे, खूप भाजायचं नाही, त्याचा स्वाद जो आहे तो टिकून राहिला पाहिजे, त्यामुळे लगेचच काढून घ्यायचे. आणि हे सुद्धा आपल्याला भाजणीमध्येच मिक्स करायचं आहे. इथे मी अर्धी वाटीच्या कमी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा जास्त घालायचा नाही, थोडासाच घ्यायचा, पण घ्यायचा. यामुळे सुद्धा चकली कुरकुरीत होते आणि चकली एकसंध व्यवस्थित पडली जाते, मध्ये मध्ये तुकडे होत नाहीत. साबुदाणा चांगला फुलेपर्यंत आणि हलका होईपर्यंत भाजायचा आणि शेवटीच भाजायचा, कारण साबुदाणा भाजल्यानंतर कढई चिकट होते आणि मग बाकीचं साहित्य व्यवस्थित भाजलं जात नाही. तर इथे आपलं चकलीची भाजणी जी आहे व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता ते मिक्स करून थंड करून चक्कीमधून एकदम बारीक दळून आणायचं आहे. चक्कीमधून दळून आणल्यानंतर पीठ व्यवस्थित अगोदर चाळून घ्यायचं आहे आणि नंतरच त्याच्या चकल्या बनवायला घ्यायच्या आहेत. सुरुवातीला फक्त 1 वाटी किंवा 2 वाटी या प्रमाणातच चकल्या बनवून बघायच्या, कारण बऱ्याच वेळा तांदूळावर किंवा भाजणीवर पाण्याचं प्रमाण ठरलेलं असतं. काही वेळा काही तांदूळाला पाणी जास्त लागू शकतं किंवा काही वेळेला कमीही लागू शकतं आणि आपल्याला तिखट मिठाचा अंदाजसुद्धा कळतो. मी सुद्धा इथे 2 वाटी पिठाच्या चकल्या बनवून घेणार आहे आणि पीठ दाबून घ्यायचं आहे, चांगलं प्रेस करून घ्यायचं. आता इथे मी पीठ व्यवस्थित मोजून घेतलेलं आहे आणि आता बाकीचं साहित्य किती घेतले ते पाहायचं. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त हळद, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 ते 1.5 चमचा तीळ घेतलेले आहे. हळद कमीच घालायची आहे चकलीसाठी, अजिबात जास्त घ्यायची नाही. कढईला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे पीठ तळाला चिटकत नाही. 2 वाटी पिठासाठी मी इथे 2 वाट्या पाणी घालून घेणार आहे.
मात्र कधीकधी पाण्याचं प्रमाण हे कमीही लागू शकतं, त्यामुळे पाण्याला उकळी आली की बाकीचं साहित्य घालण्याअगोदर अर्धी ते पाव वाटी पाणी अगोदरच बाजूला काढून ठेवायचं. मी पाव वाटी पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि आता हे साहित्य व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. चांगली उकळी आली की लगेचच यामध्ये पीठ घालून घ्यायचं. पीठ मिक्स झालं की लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही किंवा पीठ घालताच गॅस बंद करायचा. जर तुम्हाला हे पीठ थोडं लुसलुशीत वाटलं तर तुम्ही यामध्ये पाव वाटी पीठ अगोदरच मिक्स करून घेऊ शकता. आता यावर 10 मिनिटे झाकण ठेवायचं आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. 10 मिनिटांमध्ये पीठ चांगलं वाफवलं जातं, त्यानंतरच आपल्याला ते मळायला घ्यायचं आहे. या अगोदर मी अचूक प्रमाणात खमंग चकलीची भाजणी भरपूर टिप्ससहित टाकलेली आहे आणि त्याच पिठाच्या चकल्यासुद्धा बनवून दाखवलेल्या आहे. ते 2 व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. अगदी योग्य प्रमाणात योग्य साहित्य वापरून आपण त्या चकल्या बनवलेल्या आहेत. 10 मिनिटे झालेले आहेत आणि आता हे पीठ परातीमध्ये काढून घ्यायचं. परातीलासुद्धा थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे परातीला पीठ चिटकत नाही. ग्लासच्या किंवा एखाद्या पेल्याच्या साह्याने अशा पद्धतीने पीठ चांगलं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये काही गाठी वगैरे राहिल्या असतील तर त्या प्लेन करून घ्यायच्या आहेत. आणि हे पीठ खूपच गरम असतं, त्यामुळे आपण यामध्ये लगेचच हात घालू शकत नाही, त्यामुळे सुरुवातीला ग्लासनेच असं करून घ्यायचं आणि नंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि तेलाच्या हाताने पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पीठ जितकं चांगलं मळता येईल तितकं चांगलं मळून घ्यायचं. चांगल्या मळलेल्या पिठाच्या चकल्या एकसंध व्यवस्थित पडल्या जातात, मध्ये मध्ये तुटत नाही. जसं भाकरीचं पीठ मळतो अगदी तसंच हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि चकलीचं पीठ घट्टच ठेवायचं आहे, अजिबात लूज ठेवायचं नाही. जर पीठ लूज झालं तर आपल्या चकल्या तळल्यानंतर लूज पडू शकतात काही वेळाने, त्यामुळे पीठ घट्टच हवं. लगेचच एका बाजूला तेल तापायला ठेवायचं आणि चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता न तुटता चकल्या अगदी व्यवस्थित सोऱ्यातून बाहेर पडत आहेत. तुम्हाला जितक्या लहान किंवा जितक्या मोठ्या चकल्या हव्या असतील तशा पद्धतीत बनवून घ्यायच्या आहे. मी 7 ते 8 चकल्या अशा मोठ्या मोठ्या बनवून घेतलेल्या होत्या आणि बाकीच्या थोड्या लहान आकारात बनवल्या.
त्यामुळे एवढ्या पिठात फक्त 14 ते 15 चकल्या झाल्या. आणि जर एकसारख्या लहान आकाराच्या चकल्या बनवल्या तर याच्या 25 चकल्यासुद्धा बनवू शकतात. या वाटीमध्ये मी बनवलेल्या आहेत. सुरुवातीला तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरच चकल्या शेवटपर्यंत तळायच्या आहे. खूप लहान आचेवर जर चकल्या तळल्या तर त्या तेलकट होतील आणि तळायला खूप वेळ लागेल आणि तेलसुद्धा त्यामुळे जास्त शोषलं जातं. त्यामुळे तेल चांगलं तापून घ्यायचं आणि गॅस मीडियम करायचा आहे. आणि एक बाजू व्यवस्थित तळल्यानंतरच ती उलटून घ्यायची, लगेचच उलटवण्याची घाई करायची नाही. आणि गॅस खूप मोठाही करायचा नाही. मोठ्या गॅसवर चकल्या वरतून लाल होतील आणि आतमध्ये मात्र कच्च्याच राहतील आणि तासाभराच्या आतच त्या लूज पडतील. त्यामुळे चकल्या तळताना घाई करायची नाही, सावकाश तळायच्या आहेत. आणि तेलाचे बुडबुडे शांत झाले की समजून घ्यायचं आपली चकली व्यवस्थित तळली गेलेली आहे. आणि 2 वाटी पिठासाठी अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा ओवा, पाव चमच्याला थोडासा कमी मी हिंग घेतलेला होता आणि पाव चमचा हळद. हळद चकलीमध्ये व्यवस्थितच घालायची आहे, जर जास्त झाली तर चकल्या काळपट होतील. आणि धने आणि जिरे अगोदरच आपण भाजणीमध्ये घातलेले आहे, त्यामुळे परत घालायची गरज नाही. तुम्हाला हवं तर थोडंसं जिरं तुम्ही घालू शकता, मात्र धने घालायची नंतर गरजच नाही, कारण 4 वाटी तांदळासाठी मी अर्धी वाटी धने घेतलेले आहेत, अगदी योग्य प्रमाण आहे. 4 वाटी तांदळासाठी 2 वाटी चणा डाळ, 1 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाची डाळ 1 वाटी आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतली तरी चालेल. मी नेहमी तशीच घेत असते. पहिल्यांदा मी उडदाची डाळीचं प्रमाण जरा जास्त ठेवून मुगाची डाळ कमी केलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत आणि अतिशय चविष्ट अशा चकल्या झालेल्या आहेत आणि चकल्यामध्ये अशी पोकळीसुद्धा तयार झालेली आहे. फक्त सुरुवातीला 1 किंवा 2 वाटीच्या चकल्या बनवून बघा, म्हणजे आपल्याला पाण्याचा, तिखटाचा आणि मिठाचा अंदाज येतो, आपल्या चकल्या बिघडत नाही. आणि शांत वेळीच ह्या चकल्या बनवा, घाईच्या वेळी नको. तुम्हाला आजची ही चकलीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.